तर अ, नमस्कार, कशा आहात सगळेजण? अ मंडळी कसं का जक्का. तर इथं स्वाती आहे आणि थोडीशी सिच्युएशन बद्दल स्वाती आता माहिती देईल तुम्हाला, काय आहे काय नाही. तर इथं पाहू शकता हे सगळं आता आहे सगळं सामान, पण विशेष आमचं कारण काय आहे ते आता हे सांगेल. तर अ, स्वाती मॅडम, तुम्ही काय बोलण्यास काय इच्छुक आहात का?
काय बोलण्यासारखंच नाहीये, कारण पाहुणे एवढे झालेत घरात, पंधरा सोळा जण आहेत.
हा. हा.
एवढे सगळे येऊन खरं पाणीच नाहीये.
घरात पाणी नाही आहे अजिबात.
आणि पाण्याची सगळ्यांना सवय आहे.
तर होय.
हम्म. अजिबात पाणी नाही, बिना पाण्याचे पाहुणे राहिलेत आता.
तर पाणी का नाही त्याचं पण कारण मी तुम्हाला दाखवतो, थांबा. तर पहिला आपण पाहुण्यांना भेटूया अं, आणि घरच्यांना भेटूया. तर इथं बघा, ह्यो प्रतुल्य बघा, अजून आंघोळ केला नाही बघा, असाच उठून अजून आंघोळ नाही. पारोसा आहे बघा, पारोसा. तर हे आमचे जिजाजी आंघोळ केलेले आहेत, हे हे आंघोळ केलेले आहेत.
त्यांना सकाळीच कळवलं.
आणि इथं बघा भाजी भाजी मंडई मांडलेली आहे आमच्या आईने इथं मस्तपैकी जाऊन सकाळी सकाळी भाज्या घेऊन आलेली आहे.
बिना आंघोळीचे बसले.
अं, अजून आईची पण अं, आंघोळ नाही, ही आमच्या वनुताईची पण आंघोळ नाही आहे अजून, अजून जागो पण आंघोळ.
एक पिशवी घेऊन गेलो. यांनी आम्ही येणार आहे म्हणून यांनी काम काढलं, त्यामुळे आमच्या आंघोळ्या राहिल्या. आम्हाला माहीतच नव्हतं तू येत.
तर कामाचा विषय, जरा काम काढलं होतं टाकीचं. तर हे बघा आमचा निरेक इथं खेळत आहे. निरेक, आंघोळ केलास का रे? नाही म्हणतोय बघा. दिदे आंघोळ केली नाही? जेव्हा आंघोळ केलास काय?
अरे जावा की एक एक जण.
तर अं, पाणी नाही आहे. तर हे बघा इथं सत्यम अजून झोपलेला आहे. सत्यम, आंघोळ केलास का रे? का रे?
करायची आता.
आता करायची आहे? घरात पाणी आहे का मग?
नाही. साईडला.
तर असा आहे विषय. तर ह्या पायऱ्या जरा घाण दिसत असतील तुम्हाला, जरा नाही लईच घाण दिसत असतील. तर आत्ता तुम्हाला नजारा दाखवतो, हे पहा. तर सगळं टेरेस असं घाण झालेलं आहे. इथं टाकी काढून ठेवलेली आहे आणि हे पहा सगळं असं मटेरियल आहे जे काय काल जे टेरेसवरून काढलेलं आहे. तर विषय असा होता की आमचं टेरेसवरनं पाणी गळत होतं, टेरेसवरनं पाणी खाली टिपकत होतं, त्यामुळे व काल हे काम करून घेतले टेरेसवरनं. पाहू शकताय तुम्ही. त्याच्यासाठी आम्हाला आमची इथली टाकी काढायला लागलेली आहे.
आणि टाकी काढल्यामुळं घरात पाण्याची सप्लाय बंद झालेली आहे. तर इथं वायरी बिरी सगळ्या काढून ठेवलेल्या आहेत बघा, कारण की टेरेसचं काम करायचं होतं टोपीचं.
ते झाड काढलं बघ.
होय, मुळा बघा, या बघा इथं बघू शकता तुम्ही, या मुळा बघा किती खोल गेलेल्या होत्या, त्यामुळं पाणी सगळं खाली टिपकत होतं घराच्या आत. हे पिंपळाच्या मुळा आहेत. असेच बाकीची पण झाडं उगवलेली होती. हे बघा इथं पण दिसतील तुम्हाला.
ते पण काढायचं इकडचं बघा.
कुठलं
ते सांगितलं मी, विसरलं ते काढायचं.
काय हो हे झाड?
पाईपाचे ते, हा खाली, ते खाली बघ केवढं आहे.
अरे इथं कुठं उगवले? अरे बापरे, तर इथं झाड बघा. अय इथं झाड उगवले, पहिल्यांदा बघायला बाबा मी झाड मी. आणि इथं कसं काय उगवलं असलो? तर बघा अशा पद्धतीने झाड इथं उगवलेलं आहे.
काय स्वयंपाक करायला येत आहे?
येतो की.
या या.
ए निरेक, निरेकची आंघोळ झाली का? निरेकची आंघोळ झाली का? हे बघा निरेकनी पण आंघोळ केलेली नाही अजून. का नाही केला बाबू? का नाही केला? पाणी नाही मामाच्या घरात? पाणी नाही होय? मामाच्या घरात पाणी. टोंब्या. आयुष बाळा आंघोळ केलेलं दिसत नाहीस का बरं?
मामाच्या घरात पाणीच नाही.
मामाच्या घरात पाणी नाही? बरं आहे बरं आहे, मामाच्या घरात पाणी नाही, कोई बात नाही. हे बघा सगळे माझे भाचे बघा, हे तिन्ही पण, तिघ पण पारुशेच आहेत बघा इथं, तिघ पारुशी दिसत आहेत. हा छोटा बाचा, हा मधला बाचा, हा मोठा बाचा. आणि काल मुंबई इंडियन्स हारली बरं का आमची, बरं का आयुष?
आणि बाहेर पण गेली.
आमची मुंबई इंडियन्स हारलेली आहे. काय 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 पाहिजे? तर मला सांगा, तुमच्या बरोबर कधी असं झालंय का की घरात भरपूर पाहुणे आल्यात आणि घरात पाणीच नाही? त्या टायमाला तुम्ही काय आयडिया केला होता ते मला नक्की सांगा, कारण की आता <laughs> आयडिया तर काय करू शकत नाही आम्ही. तर आमच्या शेजारी काकू आहेत, तर त्यांच्याकडे चाललोय, तीच एक आयडिया आहे, तोच एक पर्याय आहे. तर तुमच्याबरोबर झालं असलं तर नक्की सांगा, कमेंट करा मला. आजचा दिवस लक्षात राहणार आहे आमच्या आमच्या म्हणण्यापेक्षा मला जास्त राहणार आहे, कारण की ब्रश धुवायला पण पाणी नाही घरात. <laughs> आणि बायको खुश झाल्या का तर मला पाणी भेटेना घरात म्हणून. ही मस्त आंघोळ बिंघोळ करून मस्त आ, तयार झाल्या. हे कसले पापड आहे?
मग उपासाचे हो, ताईंचा उपास आहे ना.
उपवासाचे? बर, तर इथं उपवासाचे पापड.
हम्म.
अगं, पाणी पाणी हा.
पाणी, पाण्याची गोळी खावा, आंघोळीची गोळी खावा, नाही तर गोमतर शिंपडा. पूर्ण कोण विचारणार नाही.
No water, no matter, no water, पाणी नाही. तर चला, पहिला मी दात तर घासून घेतो, काहीतरी जुगाड करूया. तर तर आज आता आंघोळ करायला आमच्या काकूंच्या घरी आलेलो आहे, आमच्या तात्यांच्या घरी. खूप दिवसानंतर अं, तात्यांच्या घरात आल्यामुळं अं, म्हणजे असं खूप छान वाटते, खूप बरं वाटते. आणि घर पण खूप सुंदर आहे, छान आहे, पाहू शकता. चला आंघोळ करून घेतो पहिला. तर हे बघा, माझे मेवणे आलेले आहेत, हे पुण्यावरनं आलेले आहेत. आणि ते पलीकडे जे आहेत त्याला तर ओळखताय, ती माझी बायको आहे. तर ह्या मेवण्यांना माझ्या मी खास बोलवलेला आहे, कारण की ते बायकोचा जरासा पुर्जा लूज झालाय. तर हे मेकॅनिक आहेत, तर हे मेकॅनिक त्यांच्या घरच्या शोरूम मधनं बोलवलेले आहेत यांना नीट करायसाठी. मध्येच काहीतरी बिघडतंय त्यांचं.
ते ते बिघडलेला पार्ट आहे ना, महिना झाला मेकॅनिक आणून बिघडलेला, अजून बिघडलेला पार्ट.
तर असं आहे. तर आता मेकॅनिक आलेले आहेत आणि मेकॅनिक पण खुश खुश आहेत का तर त्यांना ते जे जिथं काय बिघाड झालाय तो बिघाड समजलेला आहे, तर ते नीट करायला उत्सुक आहेत मेकॅनिक. तर मेकॅनिक, तुम्हाला काही बोलायचंय का या संदर्भात?
दोघांचा इलाज करून घ्या.
तर मेकॅनिकांना जे उत्स्फूर्तपणे काही गोष्टी सांगायच्या होत्या त्या त्यांनी एका वाक्यातच सांगितल्या. का तर जरासं त्यांना पण भीती आहे पलीकडच्या विषयाची, की उगाच कुठेतरी शॉर्ट सर्किट होऊन आपल्या अंगावर येऊ नये, त्यामुळे त्यांनी एका वाक्यात उत्तर देऊन मोकळे झालेले आहेत.
तेवढ्यासाठी नवीन मीटर बसवलंय तरी बी.
नवीन बी होय होय, आजच नवीन मीटर बसवलेला आहे बघा आम्ही. आणि तरी पण काय आता बघू पुढं काय कसं कसं काय काय होतंय. तर अं, चला आता पाहुणे आलेले आहेत, जरा पाहुण्यांबरोबर जरा हसी मज्जा चालतच राहणार. कुठे आहे बंदूक? निरेकची बंदूक, त्यात गोळी आहे का?
लोड करा
गोळी कुठे आहे? हे बाई, ही ही गोळी आहे का ती बंदूकची?
ही वाले.
ही बाय बंदूक आहे. हे ब- लाव बरं निरेकला आमच्या लावता येते का बघूया गोळी त्या बंदूक मध्ये.
अशी लावतात.
हा, तशी लावतात, दाखव बरं लावून. तर हे बघा, आमचा निरेक इथं बंदूक मध्ये गोळी लावतोय. उलटी लावायची नाही बाबू, ते रेड कलरचा हा बाहेर ठेवायचा रेड कलरचा. शाबास.
तर लोड करायचं.
हा लोड करायचा आता, लोड कर बरं. ताकद लाव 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 लाव, ताकद लाव लाव.
आ! झाली का लोड? झाली नाही झाली?